AMRAVATI जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील हरताळा गावातील शेतशिवारामध्ये विद्युत खांबावरील तार तुटल्याने सात जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अनेकदा तक्रारी करून देखील उपाययोजना होत नसल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांनी केला आहे. महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार समोर आला. विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने जनावरे दगावल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. महावितरणने तात्काळ नुकसान भरपाई भरपाई करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
महावितरणचा हलगर्जीपणा आणि त्याच्यामुळे आमचा नेहमीचाच त्रास आहे. अन लाईनवर लक्ष न देणे, वारंवार लाईन जाणे. ह्या गाव हरताळ्या येथील हे घटना वहीद मास्तरच्या शेतातली आहे. सात गाई दुधाच्या मरण पावल्या आहे.
एक गोरा आहे, एक बैल आहे, एक बैल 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 आहे, एक बैल आहे.
एक गोरा आहे त्याच्यात आणि प्रत्येकाची गाय आज तीस हजार रुपयाची आहे.
तीस नाही, पन्नास पन्नास हजाराची, तीस हजार
आर त्याच्यात श- आर्थिक शेतकऱ्याचं नुकसान आहे याच्यात.
शनिवार पुरे पन्नास होते म्हणा इतर पयाले.
होती याच्या अगोदर परवापासून हा तार लोंबाळत होता, तरी इथं कुणी येऊ शकलं नाही महावितरणचे अधिकारी. आज हे सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटाची घटना आहे.
अशीच कंडिशन गावातल्या लाईनची आहे.
अशीच कंडिशन गावच्या गावात पण आहे. नेहमी नेहमी लाईन जाणे. आम्हाला जनावरांची भरपाई नुकसान पाहिजे, नुकसान भरपाई मिळवण्यात यावी आम्हाला.
वायर कसा गावातली पूर्ण लाईन.
विचार असा करते का हे महावितरण ऑफिसमध्ये सर्व ढोरं नेऊन टाकून द्यायचे. तात्काळ आम्हाला हा निर्णय पाहिजे, नाही तर आम्ही एखाद्या ट्रॅक्टरमध्ये ढोरं भरू सात आणि ते महावितरण भातकुलीच्या ऑफिसमध्ये टाकून देऊ, नाही तर आंदोलन करू आम्ही. किशोर भाऊराव देशमुख.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.